योगायोगानं माझं नाव माधुरी आणि मी माधुरीबद्दल बोलतीये. आमच्या माधुरीला घेऊन जाण्याचं स्वप्नही पाहू नका. ती आमचा परिवार आहे, आमच्या नांदणी मठाची आणि गावाची शान आहे. 35 वर्षांची साथ एका निर्णयानं संपणार नाही. गाव उभा आहे तिच्यासाठी, ती कुठेही जाणार नाही. ही 35 वर्षांची साथ आता सोडली गेली आहे. ती केवळ हत्ती नव्हती, तर आमच्या घराची, सण उत्सवाची, लहानपणीच्या आठवणींची साक्ष होती माधुरी. तिच्या पावलांनी गावामध्ये उत्सव जागे झाले, तिच्या डोळ्यामध्ये माया होती आणि तिच्या सानिध्यामध्ये खूप लोक मोठी झाली. हां, ते बरोबर आहे की ती जंगलात राहायला पाहिजे, पण मग गुजरातच्या जंगलामध्ये का? हाही प्रश्न इथं भेडसवायला पाहिजे अख्ख्या महाराष्ट्राला. कारण आज फक्त माधुरी गेली आहे गुजरातमध्ये, उद्या अख्खा महाराष्ट्र गुजरातमध्ये लोटला जाऊ नये. आणि जर असं झालं तर मग आपण पुन्हा एकदा गुलामगिरीमध्ये अडकू आणि कायमस्वरूपी गुलाम म्हणून राहू, कधीही मुक्त न होण्यासाठी. Madhuri, we are miss you.